हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या नवरात्र पर्वकाळ सुरू आहे. शारदीय नवरात्र शके 1947, विश्वासू नाम सहस्र, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन मास शुक्ल पक्ष नवमी. आज आहे बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025. आजपर्यंत आपण प्रतिपदा ते अष्टमीपर्यंतचे माता दुर्गेचे अवतार पाहत आलो आहे प्रत्येक दिवशीचे. आज नवमी महानवमी आहे. तर आजच्या नवमीच्या दिवशी माता दुर्गाने कोणते रूप धारण केले आहे, कोणत्या राक्षसाचा वध केला आहे आणि तिची सेवा आपण कशी करायची, तिचा आशीर्वाद आपल्याला कसा प्राप्त होईल यासंबंधी चर्चा करणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, हा नवरात्र पर्वकाळ सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे. या अश्विन मासामध्ये प्रतिपदा ते महानवमीपर्यंत नित्य नवदुर्गा प्रागट्य होत असते. या अवस्था कुमारी अवस्थेपासून ते वात्सल्य रूपापर्यंत आहे. आज महानवमी आहे मित्रांनो. मित्रांनो, सिद्धिदात्री या देवीने आजच्या दिवशी जन्म घेतला आहे, अर्थात प्रकट झालेली आहे. माता दुर्गेचं हे नववं रूप आहे मित्रांनो, शेवटचं रूप आहे. तर या सिद्धिदात्री देवीची जन्मकथा अशी आहे. सिद्धिदात्री देवी अष्टसिद्धीची व महाविद्येची अधिष्ठात्री देवी आहे. अनिमा, ईशित, वशित्व, लघिमा, गरिमा, प्राकाम्य, महिमा आणि प्राप्ती अशा या अष्टसिद्धी आहेत. भगवान शिवाने या देवीची आराधना करून अष्टसिद्धी प्राप्त केल्या होत्या. परिणामी भगवंताचे शरीर अर्धनारी नटेश्वराचे झाले होते. भगवान विष्णू व ब्रह्मदेवाने देखील या सिद्धिदात्री देवीचे पूजन केले होते. ऋषीमुनी, सिद्ध, साधक, गृहस्थी, यक्ष, गंधर्व, किन्नर, राक्षस, देवता या सर्वांनी देवीची पूजा अर्चा आराधना केली होती. देवीच्या सेवेने शत्रूला परास्त करण्याची अप्रतिम शक्ती प्राप्त होते असा धार्मिक इतिहास आहे मित्रांनो.
मित्रांनो, या देवीचे स्वरूप असे आहे. पार्वती मातेने नवदुर्गा अवतार घेतले, त्यापैकी हा नववा अवतार आहे. या अवतारात त्रिशक्तींचा संचार आहे. सिद्धिदात्री देवीला चार भुजा आहेत. एका हातात कमळ, दुसऱ्या हातात शंख आहे, तिसऱ्या हातात गदा आहे, तर चौथ्या हातामध्ये सुदर्शन चक्र आहे. देवीचा आवडता रंग सफेद आहे. मित्रांनो, देवीचे वाहन म्हणजे देवीचे आसन कमळाचे फूल आहे. देवीचा आवडता नैवेद्य नवाहन नवरस व नऊ प्रकारचे फळे व फुले अर्पण करावे. तीळ व तिळाचे पदार्थ, अनारसे, ऋतुफळे, काळे हरभरे, खीर, रवा, पुरी, भाजी, साखर, फुटाणे असावेत. मिठाई, लसूण व कांदा जेवणात नसावा. नारळ पाणी व शहद, आलू वा कद्दूची भाजी देखील असावी. आज देवीला कोहळा बली दिला जातो. मित्रांनो, देवीची आवडती फुले पांढरे फुल प्रिय आहे. कन्यापूजन 9 वर्षाच्या आतील 9 कन्या व एक बटुक भैरव पूजन केल्याने दुर्गा मातेच्या आशीर्वादाने त्यांच्यातील अव्यक्त शक्ती ऊर्जा आपणास प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. किमान 2 व कमाल 9 कन्या असाव्यात. स्वतः जांभळ्या रंगाचे कपडे घातल्यास उत्तम. मित्रांनो, 2 वर्षाची कन्या असता कुमारी तिला म्हटले आहे. हिचा मंत्र आहे कुर्माई नमः. 3 वर्षाची कन्या असता त्रिमूर्ती म्हटले आहे, त्रिमूर्ते नमः. 4 वर्षाची कन्या असता तिला कल्याणी म्हटले आहे. मंत्र आहे कल्याणे नमः. 5 वर्षाची कन्या असता रोहिणी म्हटले आहे तिला. तिचा मंत्र आहे ओम क्षमा करा, रोहिणी नमः. 6 वर्षाची कन्या असता कालिका माता म्हटले आहे, कालिकाई नमः. 7 वर्षाची कन्या असता चंडिका म्हटले आहे, चंडिकाई नमः. 8 वर्षाची कन्या असता शांभवी म्हटले आहे, शांभवे नमः. 9 वर्षाची कन्या असता दुर्गा म्हटले आहे, मंत्र दुर्गाई नमः. 10 वर्षे कन्या असता सुभद्रा म्हटले आहे, मंत्र आहे सुभद्राई नमः. मित्रांनो, सर्व कन्यांचे पाय धुणे, माता भगिनींनो, त्यांना बसायला आसन देणे, त्यांना रक्षासूत्र बांधणे, त्यांच्या औक्षण करणे, त्यांची आरती करणे, त्यांना भोजन देणे, दक्षिणा देणे व वस्त्र देणे, काही शृंगार सामान देणे. कन्यांना निरोप देताना सफेद वस्त्र, खेळणी, ऋतुफळ, नारळ, केळी व पेढा द्यावा. मित्रांनो, सेवाफळ भक्तांना मिळणारे असे आहे. मित्रांनो, देवीच्या उपासना केल्याने भक्ताची धनधान्य समृद्धी वाढते, वैभव वाढते, मनाची शांती अढळ राहते, पाप संताप दुःख साधकाजवळ थांबत नाही. भक्तांचे शारीरिक, मानसिक तथा सांसारिक दुःख कमी होतात. देवीची सेवा भक्ताला शरीरशुद्धी, मनशुद्धी, विचारशुद्धी प्रदान करते. देवीच्या सेवेने विवाह, संतती सुखाची प्राप्ती होते. ज्ञान, बुद्धी, धन, ऐश्वर सर्व सुखसुविधा प्राप्त होतात. कार्य यश साधल्या जाते, बलवत्ता वाढते. जन्मपत्रिकेतील बिघडलेला ग्रह जो आहे शुक्र, तो बऱ्याच प्रमाणात सुधारतो मित्रांनो. आता या देवीचा ध्यान मंत्र पाहूया. वंदे वांछित मनोरथार्थ चंद्रार्घकृत शेखरम कमलसीतां चतुर्भुजा सिद्धिदात्री यशस्विनी स्वर्णावर्णा निर्वाण चक्रस्थितां नवम दुर्गा त्रिनेत्रां शंख चक्र गदा पद्मधरा सिद्धिदात्री भजेम. पटांबर परिधानां मृदुहास्य नानालंकार भूषितां मंजिरहार केयूर किंकिनी रत्नकुंडल मंडितां प्रफुल्लवदना पल्लवाधरां कांतम कपोला पीनपयोधराम कमनीया लावण्या श्रीकटी निम्नानावी नितांबनी. आता या देवीचा स्तुती मंत्र असा आहे मित्रांनो. या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या सिद्धिदात्री देवीचे मंत्र काही असेही आहेत मित्रांनो. ओम देवी सिद्धिदात्र्यै नमः. ओम ह्रीं क्लीं ऐं सिद्धये नमः. विद्या समस्तास्तव देवी भेदाः स्त्रियाः समस्ताः सकला जगत्सु त्वयैकया पूरित बये तक्ता ते स्तुतिः स्तव्य परोक्ती. मोक्ष प्राप्त करण्यासाठी मंत्र जप दिलेला आहे मित्रांनो. सर्वभूता यथा देवी स्वर्ग मुक्ती प्रदायिनी त्वं सुता सुतये कावाना भवंतु परम मुक्तया. या मंत्राने जप जर आपण केला तर आपल्याला घर किंवा जमिनीची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. गृहीतोग्र महाचक्रे दंष्टोद्धृत स्वसुंदरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते. संतती प्राप्तीसाठी या मंत्राचा जप करावा. हवन सामग्री तूप आणि तीळ घ्यावे. नंदगोप गृहे जाता यशोदा गर्भसंभवा ततस्तो नाशिष्यामी विंध्याचल निवासिनी. तूप लोणी सामग्रीने हवन केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात मित्रांनो. ओम ग्लौम हुम क्लीं जुं सह ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ज्वल हम सम लम क्षम फट स्वाहा. देवी स्तोत्र पाठ असा आहे मित्रांनो. कंचनाभा शंख चक्रा गदा पद्मधरा मुकुटोज्ज्वलो स्मेरमुखी शिवपत्नी सिद्धिदात्री नमोस्तुते. पटांबर परिधानम नानालंकार भूषिता नीलस्थितां नलनाक्षी सिद्धिदात्री नमोस्तुते. परमानंदमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ती परमभक्ती सिद्धिदात्री नमोस्तुते. विश्वकर्ती विश्वभर्ती विश्वहर्ती विश्वप्रीता विश्ववर्जिता विश्वातीता सिद्धिदात्री नमोस्तुते. भुक्ती मुक्तिकारिणी भक्त कष्ट निवारिणी.
भवसागर तारिणी सिद्धिदात्री नमोस्तुते. धर्मार्थ काम प्रदायिनी महामोह विनाशिनी मोक्षदायिनी सिद्धिदायिनी सिद्धिदात्री नमोस्तुते. कवच मंत्र या देवीचा असा आहे. ओंकार पातु शीर्षो महा ऐं बीजम मा हृदयो हिम बीजम सदा पातु नाभो गुहो च पातयो ललाट कर्णो श्रीं बीज पातु क्लीं बीजम मा नेत्रघ्राणो कपोल चिबुको हसो पातु जगत प्रसुते मा सर्ववदनो. नवार्ण मंत्र असा आहे देवीचा. ओम एम ह्रीं क्लीं सिद्धिदात्री देवे नमः. आणि शेवटी आपल्याला क्षमा प्रार्थना घ्यायची देवीची मित्रांनो, सिद्धिदात्री देवीची. अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निश मया दास्योऽहमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जन पूजा चैव न जानामि क्षम्यता परमेश्वरी. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. इति शुभं भवति.